जिल्हा विजयी. रेड 6 नंबर, 8 नंबर कोल्हापूर सातारा.
80 किलो सुवर्ण आणि रौप्यासाठी समीर पाटील कोल्हापूर जिल्हा red costume, Parab Mali Sangli blue costume तयार राहायचंय.
चालू कुस्तीनंतर पलीकडे दे, पलीकडे दे, पलीकडे घे तुझ्याकडे. चालू कुस्तीनंतर आदित्य सावंत पुणे जिल्हा red costume, Sarang Patil Kolhapur blue costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये यश पाटील कोल्हापूर शहर कांस्य पदकाचा मानकरी, अभिनंदन. समीर पाटील कोल्हापूर जिल्हा, चला रेड कास्टूम मध्ये. परब माळी सांगली ब्ल्यू कास्टूम मध्ये चला.
यानंतर 71 किलो वजन गटातील फ्री स्टाईलमधील विजेते पैलवान सौरभ वीरकर पुणे जिल्हा, सारंग पाटील कोल्हापूर शहर, पांडुरंग जरा जुंदरे नाशिक, शुभम सावंत.
92 kilo Prithviraj Sukhdan red costume, Ashok Patil Sangli blue costume तयार राहायचंय. ब्रॉन्झ पदकासाठी बावटे.
71 किलो फ्रीस्टाईल वजन गटातील विजेते पैलवान कृपया मंचकासमोर येऊन उभं राहायचं आहे. सौरभ वीरकर पुणे जिल्हा, सारंग पाटील कोल्हापूर शहर, सारंग पाटील, पांडुरंग झुंदरे नाशिक, शुभम सावंत सोलापूर जिल्हा. आलेत का रे? चला लवकर या इकडे. चला सौरभ वीरकर, चला लवकर या. सौरभ वीरकर, करण टेहरे यांना विनंती करतोय. करण भाऊ, सारंग पाटील चला इथे थांबा. यानंतर पांडुरंग झुंदरे द्वितीय क्रमांक पांडुरंग. अरे कुठे गेला पांडुरंग? शुभम सावंत, करण टेहरे, शकील पठाण, रशीद पठाण, रविभाऊ शेजूळ आपल्याला विनंती आहे. करण टेहरे. यानंतर शकील पठाण, रशीद पठाण, रशीद भाऊ आणि रवी भाऊ शेजूळ. बड 80 किलो ग्रीको रोमन, ग्रीको. यानंतर 80 किलोग्राम ग्रीको रोमन मधील विजेते पहलवान सूरज वारुगसे नाशिक, सक्षम सांडभोर ठाणे शहर, प्रतीक आजबे सोलापूर जिल्हा, यश पाटील कोल्हापूर शहर. पुकारलेल्या पैलवानाने लगेच मंचकासमोरून उभं राहायचं आहे. 80 किलोग्रॅम ग्रीको रोमन मधील
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम
ग्रीको रोमनचे पहलवान 80 किलो वजन गटातील
चैतन्य साळुंके सातारा तृतीय क्रमांक.
चला फायनल. आदित्य सावंत पुणे जिल्हा, तानाजी लादगी, तानाजी केसरी. आदित्य सावंत हातवरकर, सारंग पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम.
झालेल्या कुस्तीमध्ये रोहित आजबे अहमदनगर कांस्य पदकाचे मानकरी.
यानंतर 71 kilo Anurag Bhadange Nashik red costume, Ganesh Kamble Solapur blue costume.